नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी मक्याचे कटलेट करते, पण वेगळ्या पद्धतीने करते. त्यासाठी मी इथे 2 मक्याचे कणीस मीठ टाकून उकडून वगैरे घेतलेत आणि मिक्सरला बारीक करून घेतलेत. त्यानंतर इथे 2 बटाटे घेतलेत, उकडून मॅश करून घेतलेत. पाव चमचा घेतले मी गरम मसाला, पाव चमचा हळद, जिरा पाव चमचा, हा चाट मसाला घेतला आहे, तिखट मसाला 1 चमचा घेतला आहे आणि थोडीशी पाव चमचा काळी मिरी घेतली आहे. इथे थोडं सुकं खोबरं घेतलं आहे आणि इथे कोथिंबीर आणि मीठ लागेल आपल्याला. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी पहिल्यांदा कॉर्न टाकून घेते याच्यामध्ये. आता ही कोथिंबीर टाकूया. हे सगळे मसाले आणि खूप छान होते ही टिक्की, करून बघा. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला लागलं तर 1 चमचा मैदा टाकायचा आहे, नाही तर तांदळाचं पीठ, शक्यतो नाहीच लागत. हा बटाटा टाकला आहे आणि आता हे खोबरं टाकून घेऊया. खोबरं जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलात तरी पण चालेल, पण एकदा टाकून बघा, खोबऱ्याने चव चांगली येते. आता हे सगळं हातानेच मिक्स करून घ्यायचं. हे लहान मुलांच्या डब्यात दिलात ना तर डबा परत येणारच नाही, रिकामाच येणार. त्यामध्ये मी अर्ध गाजर टाकते. ह्याच्यामध्ये कांद्याची थोडीशी हिरवी पात असते ना, ती पण टाकू शकता तुम्ही. जितकं हेल्दी करता येईल तेवढं करायचं. आता आपण चवीप्रमाणे मी मीठ टाकते. तर मी आमचूर पावडर पण टाकली आहे ना, त्यामुळे चवीप्रमाणेच मीठ घ्यायचं. खारट झालं तर तोंडात पण नाही घेता येणार. आणि आता परत सगळं मिक्स करून घेते. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही हे शॅलो फ्राय पण करू शकता, नाहीतर मग फक्त तव्याला बटर लावायचं आणि शेकून घ्यायचे. आणि मी कालपासून कटलेट कटलेट करते, तर हे कटलेट नाही आहे, कॉर्न टिक्की आहे, मिक्स कॉर्न टिक्की. आता मी हे करायला घेते.
बघा, मी असा गोल आकार नाही देणार आहे याला, असा काहीतरी वेगळा असा लांबट असा आकार देणार आहे. छोटे छोटे घ्यायचं, आपण गोल आकार नेहमीच देतो ना टिक्कीला, असा वेगळा. पण ही सगळे भाजीपाला ह्याच्यामध्ये मिक्स आहेत, जसं गाजर आहे, बटाटा टाकला आहे, कॉर्न पण आहेत. मी आता अशाच सगळ्या करून घेते. या बघा मंडळी, सगळ्या कॉर्न टिक्की माझ्या तयार झाल्या आणि जरासुद्धा तेलाचा पण हात मला घ्यायला नाही लागला. आणि जेवढं सारण घेतलं होतं त्याच्यामध्ये एवढ्याच झाल्या आहेत त्या. आता या आपल्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या. तव्यावर ठेवते. एका वेळेला जास्त नाही ठेवायच्या, पलटायला भेटल्या पाहिजेत ना त्या. आणि गॅस मी मीडियम केला आहे. आणि माझ्या मोठ्या व्हिडिओना पण लाईक करा ना आणि बघा जरा व्हिडिओ. फक्त शॉर्ट व्हिडिओज बघतात, ते पण एक लिमिटेडमध्येच बघितले जातात. शॉर्ट व्हिडिओ पण जास्त कोण बघत नाहीत, जास्तीत जास्त 400 450 असेच लोक बघतात. मोठे व्हिडिओ पण जरा बघा ना. आता मी यांना जरा पलटी करून घेते. आणि मी गॅस कमीच केला आहे. आणि ह्याच्यात आपण कोणतंच पीठ नाही टाकलं आहे ना, त्यामुळे त्यांना कडक व्हायला उशीर लागणार. मैदा वगैरे टाकला असता म्हणजे त्या कडक लगेच झाल्या असत्या. मंडळी, कॉर्न टिक्की तयार झाली आहे.
ह्याच्यामध्ये कसलेच पिठं नव्हती, त्यामुळे ते नरम होत होते. त्यामुळे मी काय केलं, हे जे अर्धे आहेत ना हे तांदळाचं पीठ न लावताच शॅलो फ्राय केले, पण ते पण थंड झाल्यावर चांगले झालेत, म्हणजे अजिबात नरम वगैरे नाही आहेत. आणि अर्ध्यांवर मी काय प्रयोग केला आहे, तांदळाचं पीठ लावलं, म्हणजे मी जे आता ठेवते ना त्यांना मी तांदळाचं पीठ लावलं आहे. आपण जसं मच्छीला लावतो ना तसंच थोडं थोडं, पण दोन्ही सेमच झाले. नसतं लावलं तरी पण चाललं असतं, पण मी म्हटलं बघू दोन्ही वेगवेगळ्या करून बघूया, तर काही फरक नाही, नाही लावलं तरी चालेल, फक्त बटाटा कमी करायचा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझे मोठे व्हिडिओ बघत जा तुम्ही, म्हणजे मला पण जरा पुढे जायला भेटेल लवकर. Thank you.